शिवसेनेच्या माध्यमातून शिवाजीनगर त्या शाखेत मी काम केलेलं आहे. तसं बघितलं तर झेंडे पताके तिथून आम्ही ते काम केलेलं आहे. 2015 ते आज 2025, 10 वर्ष लोकांच्या संपर्कात आहे आणि तो माझा खास मित्र आहे. आम्ही दोघांनी रिक्षा घेतलेली पार्टनरशिपमध्ये, मग आम्ही रिक्षा चालवायचो. मला वाटतं 2000पर्यंत मी रिक्षा चालवली. त्यामुळं आई घर दोन्ही भांडी करून आईनी आम्हाला सांभाळलं, वडिलांनी सांभाळलं. त्याच्यानंतर आम्ही आज इथंपर्यंत पोचलो ते आमच्या आईवडिलांचीच कष्ट आहेत.
आणि राजकीय वारसा म्हणाल तर त्याला असं कोणाचा वारसा नाहीये, तोच हा वारसा घेऊन पुढे चाललाय.
हां, आणि मी क्रिकेटर असल्यामुळं मी स्वतः क्रिकेट खेळतो, त्याच्यामुळं मी आमची स्वतःची माझी टीम आहे साहिल एक्स क्रीडा मंडळ. हे राजकारण माझं फॅशन आहे, माझं बिझनेस नाही आहे. लोक राजकारण बिझनेस करतात. आता तुम्हाला एक साधी गोष्ट सांगा, जेव्हा संदीप लकडे शाळेत होता, कॉलेज होता, तेव्हा तो दुधाची लाईन पण टाकायचा ना, पेपरची लाईन टाकायचा राजू पळस, तेव्हा लोकांनी हा प्रश्न नाही केला संदीप लकडे कुठून आला.
नमस्कार, मी आहे प्रफुल केदारे. राजकारण म्हटलं की एकतर तुम्हाला राजकीय वरदहस्त हवा किंवा तुमच्याकडे अमाप पैसा हवा किंवा वंश परंपरागत राजकीय वारसा हवा. पण फार कमी लोक अशी असतात की या सगळ्यांच्या अभावानंतर देखील केवळ लोकसेवेच्या बळावर स्वतःचं स्वतंत्र अस्तित्व निर्माण करतात, ओळख निर्माण करतात. अंबरनाथमधील अशीही काही नावं घेता येतील, त्यापैकी एक अग्रगण्य नाव म्हणून संदीप लकडेंचं आपल्याला घेता येतं. म्हणजे शिवसेनेपासून समाजकारणाची सुरुवात झाली, त्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून त्यांना लोकप्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली. सभापती, गटनेता अशा अनेक भूमिकांमधून त्यांनी केवळ आपल्या प्रभागासाठी नाही तर एकंदरीत शहराच्या विकासात योगदान देण्याचा प्रयत्न केलाय. आता ही निवडणुकांची धामधूम सुरू आहे. सध्या ते शिंदे शिवसेना गटाच्या माध्यमातून लोकांचं जनमत आजमावण्यासाठी पुन्हा एकदा मतदारांना सामोरे जात आहेत. आपण जाणून घेणार आहोत त्यांची पुढची ध्येय धोरणं काय आहेत आणि मतदारांना कशा प्रकारे सामोरे जाणार आहेत, नेमका त्यांचा अजेंडा काय आहे. संदीपजी आणि पल्लवी वहिनी, तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या या कार्यक्रमात.
प्रफुल्ल सर, सर्वप्रथम तर मी आपलं धन्यवाद व्यक्त करतो, कारण आज निवडणुकीचा काळ आहे अंबरनाथमध्ये आणि सर्वजण ह्या कार्यक्रमात व्यस्त असताना सुद्धा आपण आज आम्हाला वेळ दिला आहे आणि आपल्या माध्यमातून आम्हाला आमच्या मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी जो प्लॅटफॉर्म मिळाला आहे त्याबद्दल मी सर्वप्रथम आपलं धन्यवाद व्यक्त करतो.
धन्यवाद.
नक्कीच आम्ही तुमचे खूप आभार व्यक्त करतो, कारण की तुमच्या माध्यमातून आम्हाला मतदारांशी संवाद साधता येणार आहे, त्याच्यामुळे खरंच खूप खूप धन्यवाद.
संदीपजी, प्रभाग क्रमांक 23 मध्ये संदीप लकडेंची काय बॅनरबाजी नाहीये, सोशल मीडियावर काय बोलबाला नाहीये, पण सर्वसाधारण माणसांमध्ये चर्चा अशी आहे की येणार तर लकडेच, नेमकी जादू काय?
सर, जादू अशी काही नाही आहे. आज मी 1995 मला वाटतं अंबरनाथ नगर परिषद झाली तेव्हापासून मी काय 11वी 10वीला होतो तेव्हापासून मी ती शिवसेनेच्या माध्यमातून शिवाजीनगरच्या त्या शाखेत मी काम केलेलं आहे. तसं बघितलं तर झेंडे पताके तिथून आम्ही ते काम केलेले आहेत.
हम्म हम्म हम्म.
आणि अरविंद वाळेकर असतील आत्ताचे शहर प्रमुख शिवसेनेचे, सुभाष घोणे यांच्या आम्ही संगतीने काम केलेलं आहे. त्यामुळं आम्हाला राजकारण काय नवीन नव्हतं, परंतु हे काम करत असताना आम्ही लोकांची पण सेवा केलेली आहे.
हम्म हम्म.
आज मी 2010 ते 2015 नगरसेवक होतो, परंतु त्यानंतरही माझा 2015 साली पराभव झाला होता. परंतु मी न डगमगता आजही 2015 ते आज 2025 10 वर्ष लोकांच्या संपर्कात आहे आणि त्यांनी मला कधी फोन केला काय केलं तर मी त्यांना अवेलेबल असतो. समजा मी नसेल स्वतः तर माझा कोण कार्यकर्ता जाऊन त्यांचं काम करतो.
हम्म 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 हम्म.
आणि हीच लोकांचं माझं प्रेम आहे की त्यांना माहिती आहे की मी संदीप लकडेला फोन केला की माझं काम होणार, म्हणून हे माझं प्रेम आहे.
नाही, म्हणजे म्हणजे गेली 3 दशकं तुम्ही समाजकारण राजकारणामध्ये प्रभावीपणे काम करता आहात. नेमका राजकीय वारसा होता का किंवा कौटुंबिक पार्श्वभूमी काय होती?
राजकीय वारसा आमच्या घरात काही नव्हता. माझे वडील हे ऑर्डनन्स फॅक्टरीत कामाला होते आणि माझी आई बी होती.
हम्म हम्म.
आम्ही तिघं माझ्या दोन बहिणी आहे, मी स्वतः, आम्ही 3 जण होतो. आणि इथं आपण माझे वडील शापूरवरून इथं आले होते.
अच्छा.
तर शापूरवरून इथं आल्यावर त्यांनी इथं स्वतःचं घर घेऊन आणि 3 मुलं आणि ऑर्डनन्सला तुम्हाला तर माहिती आहे पहिले ऑर्डनन्स फॅक्टरी होते, पगार किती होते.
खरी गोष्ट.
त्यामुळं आई घर दोन्ही भांडी करून आईनी आम्हाला सांभाळलं, वडिलांनी सांभाळलं.
अच्छा. हम्म हम्म.
त्याच्यानंतर आम्ही आज इथंपर्यंत पोचलो ते आमच्या आईवडिलांचीच कष्ट आहेत.
हम्म हम्म हम्म.
त्यानंतर मला वाटतं माझी 10वी झाली, मी ITI केली. ITI झाल्यावर आम्ही माझा मित्र आहे चंद्रकांत चौगुले, आम्ही दोघं ITIला होतो आणि लहानपणापासून आजपर्यंत तो माझा खास मित्र आहे. आम्ही दोघांनी रिक्षा घेतलेली पार्टनरशिपमध्ये, मग आम्ही रिक्षा चालवायचो. मला वाटतं 2000पर्यंत मी रिक्षा चालवली.
हम्म हम्म हम्म.
रिक्षा चालवल्यावर ते मला माझं लग्न पल्लवीशी झालं.
अच्छा.
त्यानंतर रिक्षा आम्ही त्याच्या आधीच रिक्षाचं लाईन मी सोडली होती, कारण मी जॉबला लागलो होतो, कारण माझी मिसेस कॉलेजला जायची.
अच्छा.
लोकं बोलायचे अरे लोकांचं तुम्हाला तर माहिती आहे आता
अच्छा, म्हणजे संदीप लकडे एक उद्योजक होण्यामागे प्रेरणा पल्लवी लकडे यांचीच आहे.
हो आहे आहे आहे.
<laughs> म्हणजे लग्नाआधी म्हणजे त्यांनी सांगितलं की संदीप लकडे रिक्षा चालवायचा, पण आज समाजकारण असेल, राजकारण असेल किंवा उद्योजक, तर तुमच्या घरामध्ये काही राजकीय वारसा होता का किंवा घरात सुरुवातीला आवडलं का?
नाही, राजकीय वारसा हा अजिबात नव्हता. हा, माझ्या माहेरी म्हणाल तर माझे बाबा हे जुने शिवसैनिक आहेत.
हम्म हम्म. अच्छा.
तर बाळासाहेब ठाकरेंची, वंदनीय बाळासाहेब ठाकरे आपले जे आपण त्यांच्या भाषणाचे सगळेच वेडे आहोत.
बरोबर.
आम्ही पण लहानपणापासून आम्ही त्यांची भाषणं ऐकलेली आहेत, त्याच्यामुळे प्रेरणास्थानी ते होतेच.
हम्म हम्म.
पण राजकारणात एवढं खोलवर रुतणं हे आमच्या घरात कोणालाच कधीच मान्य नव्हतं, मलाही नव्हतं आणि आमचे सासू सासरे ह्याचे आई वडील अजिबात नव्हतं मान्य. त्यांना कधीच हे मान्य नव्हतं की ह्यांनी राजकारणात जावं. त्यांचा एक साधा सरळ विचार होता जो प्रत्येक आई वडिलांचा असतो की नोकरी करावी, आपली 8 तासाची नोकरी आणि आपलं कुटुंब, एवढंच त्यांचं मत होतं.
साधारण नोकरी करावी.
पण त्याच्या जिद्दीसमोर त्यांनी आमच्यासमोर हे ठेवलं की मला हे राजकारणात जायचं आहे, मला जनतेची सेवा करायची आहे आणि तो करतच होता ह्या सगळ्या गोष्टी. तर त्याच्यात आम्ही त्याला असं अडवलं नाही आणि कालांतराने आमचंही त्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट असा वाढत गेला. आणि राजकीय वारसा म्हणाल तर त्याला असं कोणाचा वारसा नाहीये, तोच हा वारसा घेऊन पुढे चाललाय असं मी बोलेल.
क्या बात आहे. म्हणजे ते धाडस केलं, आज सक्सेस आहे.
नक्कीच.
म्हणजे आज घरात कोणी रागावत नाही ना की तू?
नाही नाही, अजिबात नाही. उलट घरातल्यांना अभिमान आहे. आज त्याचे वडील असते तर त्यांना तर खूप अभिमान असता. साहजिक आहे, त्याचे वडील जेव्हा होते तेव्हा तो नगरसेवक नक्कीच होता, पण त्याच्या वडिलांनी त्याच्या तोंडासमोर कधीच कौतुक केलं नाही त्याचं.
हम्म हम्म हम्म.
पण बाहेर जेव्हा त्यांना संदीप लकडेचे वडील म्हणून ओळखले जायचे तेव्हा त्यांना खूप अभिमान वाटायचा.
ओळख निर्माण झाली.
ते सांगायचे घरी येऊन, भले त्याच्या समोर कधी सांगितलं नाही त्यांनी, पण ते सांगायचे की आज तो माणूस मला संदीप लकडेचे वडील म्हणून बोलत होता माझ्याशी.
क्या बात आहे.
तर हे कौतुक होतच आणि प्रत्येक आई वडिलांना असतंच.
संदीपजी, प्रभाग क्रमांक 23 जो आहे, म्हणजे एवढे वर्ष तिथे राहताय, तर त्या प्रभागाशी नेमकं तुमचं नातं काय आणि ह्या समाजकार्याची तुमची नेमकी सुरुवात कुठून झाली?
सर, प्रभाग क्रमांक 23 यांच्याशी नातं बोललं तर मी आज 15 वर्ष त्या प्रभागात लोकांची सेवा करतोय आणि सेवा करत असताना आजही मी कोणाच्या घरी गेलो तर मी कोणाच्या घरी डायरेक्ट जाऊ शकतो. मला तिथे चहा मला भेट म्हणजे डायरेक्ट माझ्या हक्काने मागू शकतो मी.
हक्काने मागू शकता.
आणि असं मला कुठं हे नाही आहे की, कारण त्यांचं माझं जे नातं झालं ते राजकारणाच्या पलीकडेच झालेलं आहे. आज मी माझी प्रभागात तुम्ही बघाल तर माझी वर्षा सहल असते, मग 4-4 बस आमच्या महिलांच्या असतात फक्त.
हम्म हम्म हम्म. अच्छा.
कारण आम्ही आज माझी पत्नी असेल, आम्ही असो, सर्व लोकांशी नाळ जुळून ठेवलेली आम्ही आणि ती नाळ अशीच राहणार आहे यापुढेही.
हम्म हम्म.
आणि कोणीही गेले की संदीप लकडे बोलले की हक्काने येतात आणि काम करतात. तुम्ही कधी बघाल तर माझ्यावर आलाल तर मग आमची तर लोक अशी माझी भांडतात माझ्याशी, म्हणजे हक्काने भांडतात.
अच्छा.
असं नाही की काम नाही झालं म्हणून नाही, मग काम करून देच.
आमच्याकडे हा हा हा. अच्छा.
हे माझं लोकांबरोबर असलेलं नातं आहे. आणि राजकारणाबद्दल बोलाल तर राजकारणात मी जेव्हा लहान लहान होतो तेव्हा आम्ही वंदनीय बाळासाहेब ठाकरे, जे आज आपल्या महाराष्ट्राचे दैवतच आहे आपले सगळ्यांचे, त्यांची भाषणं, त्यांच्या सभा या सर्व मी लहानपणी असतानाच, म्हणजे तुम्हाला आठवत असेल आपल्या महात्मा गांधी शाळेत एकदा सभा झाली होती, तेव्हा आम्ही टीव्हीवर होती पण आम्ही ती लाईव्ह बघितलेली महात्मा गांधी शाळेत ऐकलेली, आम्ही गेलेलो होतो.
हम्म हम्म हम्म. खरी गोष्ट आहे. हम्म हम्म हम्म. नक्की. किंवा टीव्हीवर ऐकलेली, पाहिलेली. ओके.
त्याच्यानंतर साबीरभाई शेख यांचं असं भाषण, दिघे साहेब तर मी मला वाटतं 1995ला जेव्हा इंटरव्ह्यू घ्यायला यायचे शिवसेना शाखेत तेव्हा आम्ही तिथं जायचो.
हम्म हम्म. हा हा.
ते रात्री जायचे, रात्री म्हणजे सर्वांचं हे करायचे. त्याच्यात 2000 म्हणजे आम्ही ही राजकारणी आम्ही बघितलेलंच होतं, परंतु राजकारणात यायचं आमचं असं हे ध्येय नव्हतं. म्हणजे आम्ही पक्षासाठी काम करणार, निवडून नगरसेवक निवडून, हे आमचं काम होतं, पण आम्ही उभं राहायचं आमचं कधीच मनात नव्हतं.
अच्छा.
हां, आणि मी क्रिकेटर असल्यामुळं मी स्वतः क्रिकेट खेळतो, त्याच्यामुळं मी आमची स्वतःची माझी टीम आहे सायलेक्स क्रीडा मंडळ.
हम्म हम्म हम्म.
एक आमचे माझे मित्र होते बबन गावरे, म्हणजे आमचे दादा बोलायचो, त्यांची रिक्षा होती, त्या रिक्षावर नाव होतं सायली एक्स.
हम्म हम्म हम्म. अच्छा.
हां, आणि आम्ही लहान असताना आम्हाला ते एंट्री टाकायला म्हणजे आपले एखाद्या आपण टुर्नामेंट खेळायला गेलो की तिथं आपल्याला पैसे भरायला लागतात, तेव्हा ते आम्हाला तेव्हा पैसे द्यायचे.
खरी गोष्ट. हो का?
हा, मग त्यामुळे त्यांच्या रिक्षावर ज्यांना सायलेक्स नाव आहे, आजही 30 वर्ष आम्ही क्रिकेट खेळतोय, पण ते सायलेक्स क्रीडा मंडळाच्या नावानेच खेळतोय. आणि सायलेक्स क्रीडा मंडळ जेव्हा आहे, राजकीय काय असं हे नाहीये, सर्व आमच्या
नाही म्हणजे क्रिकेटच्या पिचवर खेळता खेळता राजकारणाच्या मैदानात कसं काय उतरले तुम्ही?
ना क्रिकेटच्या मी तेच सांगतो ना, सायलेक्स क्रीडा मंडळ म्हणजे वैयक्तिक एक पक्ष नाहीये, याच्यामध्ये सर्व पक्षाचे आमचे आहेत माझे मित्र.
अच्छा अच्छा.
पण आम्ही आज क्रिकेट म्हणून आलो तर सर्व आम्ही एक सायलेक्स म्हणूनच खेळतो.
हम्म हम्म हम्म. ओके.
आज आम्ही 40+ची टीम असेल, आमची यंग टीम असेल, आणि अंबरनाथमध्ये तुम्ही कुठेही गेले सायलेक्स बोलले की संदीप लकडे म्हणजे त्यांचा पूर्ण संघ आहे.
तो पूर्ण संघ त्यांचा.
त्याच्यामध्ये बोलायला तुम्ही सायलेक्समध्ये बोला, आमच्या आज क्रिकेटमध्ये शेखर फरडे, बाळा फरडे आहेत, यशवंत शिंदे आहेत, त्याच्यानंतर आता लेटेस्ट स्टार बोलाल तर दिनू कांबळे, हा हे आमच्या सायलेक्सचाच क्रीडा आहे.
हम्म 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 हम्म. अच्छा.
अनंत वाघ मॅगी बोलतात, सूर्यकांत चौगुले, हे सर्व आमच्या सायलेक्समधलेच आहेत.
हम्म हम्म हम्म.
आता ते इतर संघात खेळत आहेत पण ते आमच्या सायलेक्समध्येच तयार झालेले आहेत. आणि सायलेक्स संघ असा आहे की तो आजही चालूच आहे.
नाही म्हणजे इथूनच तुम्ही शिवसेनेमध्ये प्रवेश केला किंवा?
आणि हा इथून केला म्हणजे आमचं काय झालं, आम्ही 2005ला क्रिकेट आम्ही खेळता खेळता आमचं सगळं क्रिकेट मग आम्ही राजकारण थोडं साईडला झालेलो आम्ही. त्यानंतर 2010ला प्रभाग OBC पडला, तेव्हा मला राजकारणात संधी चालून आली.
हम्म हम्म हम्म.
ते त्याचे सोनं करून माझ्या मित्रांनी आम्ही सोनं करून मी त्या राजकारणात गेलो, निवडून आलो, सभापती झालो, लोकांची सेवा केली. आणि मी राजकारणात आलो हा एक असं माझं फिक्स नव्हतं की मी नगरसेवक व्हायचं काय व्हायचं, अपघाताने आलेलो आहे.
अपघाताने आला.
हा मित्र बोलले आता OBC ward पडलाय, तू उभा राहायचं.
अच्छा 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 अच्छा.
हा, आणि मित्रांनी सगळं केलं, मी काय नाही केलं.
हो ना.
हा, माझ्या मित्रांनी सगळी मेहनत केली, मला निवडून आणलं.
हा हा हा.
निवडून आणल्यावरती मग मी पण जॉबला होतो.
मी पुन्हा येतो तुमच्याकडे. मी वहिनी, मला हे विचारायचं की तुम्ही लहानपणापासून म्हणजे कॉलेजमध्ये असताना काही लिडरशिप केली होती का?
हा हा
अचानक आज तुम्ही पाहताय की नवरात्र उत्सव असेल किंवा महिलांच्या वेगवेगळे उपक्रम असतील, सहली असतील, त्याच्यामध्ये पल्लवी लकडे आम्हाला प्राधान्याने दिसते, तर हे अचानक घडलंय की कसं काय?
नाही, कधीच नाही. नाही, अचानक नाही म्हणता येणार. मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे त्यांनी जसं राजकारणात एंटर केलं आणि त्यांचं राजकारण आम्ही बघत आलो, एवढे वर्ष मी बघत आली, आज 20 वर्ष झाली आमच्या लग्नाला, मी बघतच आली आहे त्याचं राजकारण, त्याचं राजकारणामधला इंटरेस्ट, त्याची जनतेची सेवा करायचं त्याचं जे पॅशन आहे आपण म्हणू, तर ते मी बघत आली आहे.
हम्म हम्म हम्म.
तर एक शेवटी हे असतं की बाबा मला त्याच्या पाठीशी उभं राहायचंय, तर त्याच माध्यमातून मी नेहमी जनतेसमोर उभी राहत आली आहे.
सपोर्ट करायचं. हम्म हम्म
आज नवरात्र उत्सव आमच्याकडे खूप मोठ्या उत्साहाने पार पडतो, खूप मोठ्या उत्साहाने असतो, खूप मोठ्या प्रमाणात महिला सहभागी होतात त्याच्यात. तर ह्याच्यात मी असं नाही म्हणणार की माझा स्वतःचं आहे ते, तर हे सगळं आमच्या महिला वर्गाचं आहे. महिला वर्गाचा सहभाग ह्याच्यात खूप मोठ्या प्रमाणात आहे.
हम्म हम्म हम्म. म्हणजे आता तुमचा आत्मविश्वास डबल झालाय.
नक्कीच. <laughs>
<laughs> मी पुन्हा तुमच्याकडे येतो संदीपजी. 5 वर्ष तुम्ही मनसेच्या माध्यमातून लोकप्रतिनिधित्व केलंय, सभापती होतात, गटनेते होते, प्रभागासाठी केलं किंवा शहरासाठी पण काही निर्णय घेऊ शकला, पण नंतरच्या काळामध्ये का म्हणजे लोकांनी नाकारलं की पराभव का पदरी पडला?
नाही, पराभव पदरी पडला असं बोलता येणार नाही. लोकांनी तेव्हा मला अपक्ष उभं राहायची वेळ आली, लोकांनी मला मतदान केलं असं काही नाही. मला 500 मतं अपक्ष पडलेली आहेत. मी दुसऱ्या नंबरला होतो तेव्हा. ते काय राजकारण झालं, काय झालं, त्याच्यावर आज चर्चा करायची वेळ नाही.
खरी गोष्ट.
झालं झालं, परंतु त्याच्यानंतरही मी डबमगलो नाही. मी आजपर्यंत लोकांनी प्रभागात कधी फोन केला काय, मी जाऊन काम करतो. म्हणजे असं नाही की बाबा मी नगरसेवक नाही, असं मी कधीच राहिलो नाही. माझ्याकडे आले की मी त्यांचं काम करतोच. जर मी नसेल तरी माझा कोण कार्यकर्ता जातो किंवा घरी येतात, त्यांचं काम होतंच.
संदीपजी 5 वर्ष नगरसेवक होतात, सभापती होतात किंवा गटनेता होतात, प्रभागासोबत शहरासाठी अनेक निर्णय घेतले असतील, पण नंतरच्या काळात 10 वर्ष तुम्ही नगरसेवक नव्हतात. पण काही लोकांच्या मनात असे प्रश्न निर्माण होत आहेत की 10 वर्षामध्ये संदीप लकडे उद्योग क्षेत्रामध्ये एवढा मोठा कसा झाला किंवा अचानक हे एवढं कुठून आलं?
सर बघा, लोकांची तोंड तुम्ही बंद करू शकत नाही. पहिला प्रश्न माझा आहे. आणि तुम्ही बोलाल हे कुठून आलं, तर मला वाटतं मी 2015ला निवडणूक लढलो, 2010ला निवडणूक लढलो. जेव्हा आम्ही एखादा फॉर्म भरतो तेव्हा आम्ही अफिडेव्हिट देतो ना की माझ्याकडे काय आहे काय नाही, उत्पन्न किती आहे काय आहे.
उत्पन्न किती आहे?
आणि तेव्हा मी नगरसेवक होतो. नगरसेवक नंतर मला तर काही राजकारण करायचं, लोकांची सेवा, तर माझं हे राजकारण माझं फॅशन आहे, माझा बिझनेस नाही आहे. लोक राजकारण बिझनेस करतात, परंतु माझा बिझनेस, माझा व्यवसाय करताना आता तुम्हाला एक साधी गोष्ट सांगा, जेव्हा संदीप लकडे शाळेत होता, कॉलेज होता, तेव्हा तो दुधाची लाईन पण टाकायचा ना, पेपरची लाईन टाकायचा राजू पळस, तेव्हा लोकांनी हा प्रश्न नाही केला संदीप लकडे कुठून आला. त्यामुळे तुम्ही लोकांची तोंड बंद करू शकत नाही. आणि माझा जो व्यवसाय आहे, आज मी तुम्हाला आता आपल्या देशातलं उदाहरण घ्याल तर धीरूभाई अंबानी हे तर पेट्रोल पंपावर कामाला होते ना, आणि आज ते देशातले मोठे उद्योजक आहेत.
बरोबर. निश्चितच.
हा, त्यामुळे काय मी काय व्यवसाय करायचा नाही का? मराठी माणूस आहे, मराठी माणसाला अभिमान पाहिजे, आपला माणूस पुढे चाललाय. आणि आज मी व्यवसाय करत असतानाही माझ्यावर 100 जण कामाला आहेत ना, आणि ते प्रभागातलेच आहेत आणि आजूबाजूचेच आहेत ना.
वहिनी, हे टोमणे तुम्हाला पण ऐकायला मिळतात का?
नक्कीच, हो, खूप येतात आणि याच माध्यमातून मला त्यांना उत्तर द्यायला आवडेल. तर मला तुम्हीच सांगा की पैसा कमवणं ही काही चुकीची गोष्ट आहे का? आज प्रत्येक माणूस बाहेर पडतो कशासाठी? पैशासाठी, आपल्या कुटुंबासाठी.
आपल्या कुटुंबासाठी.
पैसा कमवण्यासाठीच जातो ना बाहेर माणूस. नोकरी धंदा जे काही करतो तो माणूस ते आपल्या कुटुंबासाठी करतो, बरोबर? आपल्या कुटुंबाचं एक फ्युचर सेक्युअर करण्यासाठी माणूस खटपटत असतो. आज जगातला कुठला असा माणूस आहे की जो घरी बसून आपल्या फॅमिलीला सिक्युअर करत असतो?
नाही करू शकत.
जसं ह्यांनी सांगितलं, अंबानीसारखी व्यक्ती तीही आज काम करते, बरोबर? काय कमी आहे त्यांच्याकडे? नाही आहे ना, पण करतात. शेवटी उद्योग आहे त्यांचा, साहजिक आहे, ठीक आहे. पण मला हे सांगायचंय की ह्या सर्व गोष्टींमधून एक समाजाला आपण देणं लागतो, त्या देण्याची आम्ही जाणीव ठेवून आम्ही करतो. आम्ही समाजात ह्या सगळ्या गोष्टी करत असतो, जनतेची सेवा करत असतो.
अच्छा.
बघा, जनता त्यांचं कर्तव्य पार पाडतच असते, मतदान करून लोकप्रतिनिधी निवडून देते. ते लोकप्रतिनिधी कितपत जनतेला उपयुक्त ठरतात हा लोकप्रतिनिधीवर अवलंबून असतं.
खरी गोष्ट.
आज तुम्ही आमच्या प्रभागामध्ये जर विचारलं तर तुम्हाला कोणी असं सांगणार नाही की संदीप लकडेंनी आमचं हे काम केलेलं नाहीये. प्रत्येक जण तुम्हाला हेच सांगेल की संदीप लकडे आहे म्हणजे काम होणार, नक्की होणार, एवढं मात्र नक्की. तर मला एक सांगा, जर पैसा कमवला आणि पैसा कमवला जरी तर देशाचं टॅक्स भरून देशाचंही कर्तव्य आम्ही करतोय ना, साहजिक आहे, तेही आम्ही भरतोय.
महसूल
आम्ही असं कोणाकडून लुबाडून चोरी करून तर हे मिळवलेलं नाहीये. त्याचे स्वतःचे कष्ट आहेत त्याच्या पाठी. आणि मला सांगा, संधी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आम्हाला दिली गेली, त्यांच्यासोबत अजून किती जणांना दिली गेलेली संधी, मग त्यांनी का ना संधीचं सोनं केलं?
अच्छा.
त्यांनाही संधीचं सोनं करण्याची होती गरज, पण त्यांनी केली का? नाही केली. त्यांनी संधीचं सोनं केलं तर आज त्यांना हा प्रश्न विचारला जातो की तुझ्याकडून एवढा पैसा कुठून आला?
आणि सर तुम्ही बघितलं असाल, मी जरी माझा व्यवसाय करत असताना, राजकारण करत असताना आज मी सार्वजनिक कार्यक्रमामार्फत लोकांमध्ये जात असतो.
हम्म हम्म.
आज तुम्ही बघाल आमच्या इथं सार्वजनिक गणेश उत्सव असेल किंवा सार्वजनिक मंडळ आहेत अंबरनाथमध्ये, आज ते माझ्याकडे येतात आणि हक्काने दरवर्षी येऊन त्यांचं काय देणगी असेल काय त्यांनाही आम्ही मदत करतो.
हम्म हम्म.
त्याच्यानंतर नवरात्र तिथं आम्ही सार्वजनिक करतो. मी ते एखाद्या पक्षाची पण करू शकतो, पण तुम्ही बघितलं असेल आज सार्वजनिक केल्यावर करतो तर करतो तर आमच्या जिथं आमचे ते लोक येतात, लोकप्रतिनिधी येतात किंवा प्रत्येक पक्षाची माणसं येतात, तर तो एवढा मोठा मी हे सण करतो, परंतु तो मी सार्वजनिकच करतो.
हम्म हम्म. बरोबर.
जर माझ्या मनात काय राजकारण करायचं असतं तर मी ते मी करू शकतो ना.
म्हणजे 10 वर्ष नगरसेवक नाही तरी तुमचे सामाजिक उपक्रम राबवणं,
हो
चालूच आहे,
लोकांची कामं करणं,
हो, चालूच असतात,
चालूच आहे
हे पदरमोडीने करणं चालू आहे.
चालूच असतात.
साहेब, चालू आहे ना.
हो हो हो.
आता तुम्ही सांगा ना, एक कोरोना किती साली आला? 2019ला आला.
हा हा.
2019ला किती जण होते? आज लोक घरी होती, लोकांच्या नोकऱ्या गेलेल्या गेलेल्या की नाही, लोक घरी बसलेले, किती लोकप्रतिनिधी बाहेर होते, काय केलं लोकांसाठी?
खरी गोष्ट.
पण तेव्हाही मी त्या लोकांसाठी तिथं उपलब्ध होतो.
हम्म हम्म हम्म.
माझी मिसेस होती, मलाही कोरोना झालेला, तर त्याच्यातून मी उभारलो. त्याच्यानंतर काही लोकांना ऍडमिट काय करणं असेल, काही लोकांना मदत करणं असेल, ही सर्व मेहनत मी मदत पण असो, त्यांच्यासाठी मेहनत ही केलेली आहे आणि त्यांना ते दिसलेलं आहे लोकांना. आज तुम्ही बोलता ना मला तुझं नातं काय आहे, हेच माझं नातं आहे.
संदीपजी, ज्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने तुम्हाला चेहरा दिला, तुम्हाला पदं दिली, 5 वर्ष नगरसेवक म्हणून म्हणजे तुमच्या इतिहासामध्ये तुमचं ते नाव आता झालंय. अचानक मनसे सोडून 10 वर्षानंतर शिवसेनेत पक्षांतर करण्याची वेळ का आली?
सर बघा, आज मी लोकप्रतिनिधी झालो किंवा मी माझी नगरसेवक असणार, आज आपण प्रभागात जातो तेव्हा लोक आपल्याला काय काम सांगतात, आणि जर ते आपण कामच करू शकलो नसतो तर लोक आपल्याला उभी करत नाही आणि लोक काम असेल त्यालाच हे करतात, ते तुम्ही बघितलेले आहेत.
बरोबर बरोबर.
आणि काही कारणं असतात, अडीअडचणी असतात, ते काय आपण सगळ्यांना सांगू शकत नाही. परंतु मी शिवसेनेत शिंदे साहेबांच्या शिवसेनेत प्रवेश केला कारण की मी शिंदे साहेबांनाही खूप जवळ बघितलं शिवसेनेत असताना, त्यांचे काम करण्याची पद्धत. आजही ते मी आता त्यांच्या एक दोन वेळा घरी गेलेलो, आपण पण एवढं काम करत नाही तेवढं ते काम करतात. शिंदे साहेब असो, श्रीकांत शिंदे साहेब असो, श्रीकांत शिंदेचं बात बोलायचं झालं खासदारांचं, आपल्या खासदार साहेबांचं, तर त्यांचं अंबरनाथचं प्रेम बघितलं तुम्ही, ते जग जाहीर आहे.
अच्छा. हम्म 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 हम्म.
आणि अंबरनाथसाठी कुठलाही निधी असेल काय असेल ते कधीच नाही बोलत नाही. म्हणजे मी नगरसेवक असताना बघितलं असं असताना. आणि मग हे असं जर एखाद्याचं अंबरनाथसाठी प्रेम असेल किंवा त्यांच्या अंबरनाथसाठी विजन असेल तर अशा माणसाबरोबर जावं हे माझं मत झालं आणि मी शिंदे साहेबांबरोबर आणि श्रीकांत शिंदे साहेबांबरोबर गेलो.
तुम्हाला पटलं हे?
हो नक्कीच, त्यांचा निर्णय मला नेहमीच पटत आलाय, कारण की त्यांनी सिद्ध केलेलं आहे हे वेळोवेळी.
हम्म हम्म हम्म.
त्याच्यामुळे मी आहे त्यांच्या सोबतीला. आणि मलाही श्रीकांत शिंदे साहेबांचं त्यांचं जे धडाडीचं नेतृत्व आहे, जसं आपलं शिवमंदिरचा कायापालट त्यांनी आता करायला घेतलाय परिसर, तो खरंच वाखाणण्याजोगी आहे.
हम्म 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 हम्म.
त्याच्यामुळे मला असं काही हे नाही की मला माहिती आहे की आपल्याला कामच करायची आहेत, कामं काही होतच असतात, ठीक आहे.
अच्छा.
पण श्रीकांत शिंदे साहेबांचं अंबरनाथवरचं प्रेम हे आपण सगळ्यांनीच बघितलेलं आहे आणि ते खरंच खूप नजरेस येण्यासारखं आहे.
समजा इथलं लोकप्रतिनिधित्व करण्याची संधी यावर्षी जर महिला आरक्षणातून तुम्हाला मिळाली तुमच्या प्रभागात, तर पल्लवी लकडे सज्ज आहेत का, तयार आहेत का?
हो हो नक्की, कारण की एवढा अनुभव आता गाठीशी आहे माझ्या, <laughs> त्याच्यामुळे मला आता वाटत नाही की ते मला काही कठीण जाईल, त्याच्यामुळे मी नक्कीच सज्ज आहे.
आणि संदीपजी, आता तुमच्या प्रभागातले नेमके प्रश्न काय आहेत आणि समजा आता मतदारांना जर तुम्ही सामोरे जाणार असाल तर कोणत्या आधारावर जाल किंवा मतदारांनी तुम्हाला मतं का द्यावी?
सर, मतदारांना मी आज 10 वर्ष झाले 2015 पासून त्यांची कामच करतोय. त्यांची पायवाटा असू दे, त्यांचं गटार असू दे, त्यांचे ड्रेनेजचे प्रॉब्लेम असू दे, उद्यानाचा असू दे, लाईट असू दे, पाणी असू दे, सर्व प्रश्नांवरती मी त्यांना मदत केलेली आहे आणि आज पण करत राहणार, उद्या पण करत राहणार आहेत.
हम्म हम्म.
त्यामुळे मला असं वाटतं साहेब की लोक माझ्या मागे भक्कमपणे उभे राहतील हा मला विश्वास आहे.
पण तुम्हाला काय वाटतं की सध्या राजकारणामध्ये आपण पाहतोय 50% आरक्षण जरी असलं तरी पण महिलांना हवा तो मान सन्मान मिळतो का किंवा तेवढी किंमत केली जाते का?
हो नक्की, कारण की मला असं वाटतं की का नाही करावं महिलांनी, महिलांमध्ये सामर्थ्य नाही आहे का? जर हाच विचार आपली राजमाता जिजाऊ यांनी केला असता तर शिवाजी महाराज घडले असते का?
हम्म हम्म हम्म. बरोबर.
स्वराज्य आलं असतं का? आणि जर स्वराज्य आलं नसतं तर आजही आपण मुघलांच्या घरी चाकर माकर काम करत असतो, बरोबर?
हम्म हम्म.
परत सावित्रीबाई फुले, बरोबर, ह्यांनी जर लेखणी हातात धरली नसती, मुलींना शिकवलं नसतं, तर आज मी सुद्धा इथे बसून तुमच्याशी बोलू शकले नसते. मला असं वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आम्हाला घटनेत हा अधिकार मिळवून दिलाय महिलांना, तर मला असं वाटतं की महिलांनी ह्याचा वापर पुरेपूर घ्यायला हवा. आपण जर महिला घरोघरी काम करून, आपण घरचं काम करून आपण घर सांभाळू शकतो, घराला घडवू शकतो, मुलांना शिकवू शकतो, मुलांना नियम शिकवू शकतो, तर मला असं वाटतं आपण समाजात नक्कीच आपण सामर्थ्यपणे उभे राहून आपण
म्हणजे भविष्यामध्ये जर समजा लोकप्रतिनिधित्व करण्याची संधी मिळालीच तर घर आणि अंबरनाथ नगरपालिका याचा समन्वय कसा साधाल?
<laughs> नक्कीच नक्कीच साधेल आणि त्याच्यासाठी माझ्याशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे माझ्याकडे अनुभव हा आहेच. त्याच्यामुळे त्यांच्या पाठीशी मी आहेच उभी आणि तेही माझ्या पाठी खंबीरपणे उभे आहेत, तर मी नक्कीच तो समन्वय नक्कीच साधू शकेन.
संदीपजी, आता लढाई सुरू झाली, काही दिवसातच निवडणुका पण होतील आणि समोर तुमच्या स्वकीय असतील, परकीय असतील, एकेकाळचे तुमचे मित्र पण असतील, तर कसे सामोरं जाणार आणि विरोधकांना हरवण्यासाठी संदीप लकडे काय करणार आहेत?
संदीप लकडे हा विरोधकांना हरवण्यासाठी आलेला नाहीये, तो जिंकण्यासाठी आलेला आहे. आणि प्रभागातील लोकांनाही माहिती आहे संदीप लकडे काय आहे. त्यामुळे मला माझा विश्वास आहे की लोक माझ्या मागे खंबीरपणे उभे राहतील. आणि लोकांना माझं एकच सांगणं आहे की आपण जर आपल्या प्रभागात समजा मला निवडून दिलं तर आपल्या प्रभागातील काही समस्या असेल, काय असेल तर नगरपालिकेत मांडण्यासाठी लोकांना माझं एक आव्हान आहे की येणाऱ्या निवडणुकीत आपण मला भरघोस मतांनी विजय करा, जेणेकरून मी आपला प्रतिनिधी म्हणून नगरपालिकेत जाईल आणि प्रभागाचा विकास होईल. आणि मी विकास करत असताना आज माझ्या मागं राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब असो, परत आपले माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आहेत आपले अंबर खासदार ठाणे जिल्ह्याचे, तसेच बालाजी किनीकर आमदार, अरविंदजी वाळेकर, हे सर्व माझ्या पाठीशी उभे आहेत. त्यामुळं मला वाटत नाही तुम्ही मला निवडून दिलं आपल्या प्रभागाच्या विकासात काय अडचण येईल. तर मी तुम्हाला एकच आवाहन करतो, येणाऱ्या निवडणुकीत आपण, मी असेल किंवा माझी पत्नी असेल, यांना भरघोस मतांनी विजय करावा.
तुम्ही काय सांगाल की आता लकडे दाम्पत्य तयारीला लागलंय पूर्णपणे?
हो, तयारी तर आहे आणि आम्ही सांगितल्याप्रमाणे आम्हाला जनतेवर पूर्ण विश्वास आहे, कारण की मागील 15 वर्ष आम्ही जनतेसोबत आहोत. त्यांची कामं, त्यांचे प्रश्न जे काही असेल ते आम्ही पूर्णपणे सोडवण्याचा प्रयत्नही केलेला आहे. त्यामुळे माझं सर्व मतदारांना हेच आवाहन आहे की त्यांनी या येत्या निवडणुकीत आम्हाला भरघोस मतांनी विजयी करावा.
लकडे तर येणारच ह्या टॅगलाईनने हा यांचा प्रचार सुरू आहे प्रभाग क्रमांक 23 मध्ये. येणाऱ्या काळात आपल्याला बघायचं आहे की मतदार लकडे दाम्पत्याच्या पाठीमागे किती भक्कमपणे उभे राहतात आणि इथे गुलाल कोणाचा उधळला जातोय, भगवा किती मानाने फडकतोय.